बंदी असलेल्या नायलॉन मांजाची विक्री करणाऱ्यांवर उपनगर पोलीस स्टेशनची कारवाई. बंदी असलेल्या नायलॉन मांजाची विक्री करणाऱ्यांवर उपनगर पोलिसांनी कारवाई करून 80,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. नायलॉन मांजामुळे अनेकदा अपघात होऊन नागरिक जखमी होत असतात. अशा मांजा विक्री करणाऱ्यांविरोधात पोलिसांनी कारवाई सुरू केली आहे. उपनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीत नायलॉन मांजा विक्री करणाऱ्या दुकानांबाबत माहिती घेत असताना उपनगर पोलीस स्टेशन गुन्हे शोध पथकातील गौरव गवळी यांना एक इसम सैलानी बाबा चौक येथे मांजा विक्री करण्याकरता येणार आहे. तेव्हा तात्काळ पथकानं जुना सायखेडा रोड गणपती मंदिराजवळ सैलानी बाबा चौक येथे एका संशयास्पद मिळून आल्यानं त्याच्याकडे असलेल्या पिशवीची झडती घेतली असता त्यात दोन नायलॉन मांजाचे गट्टू मिळून त्याला ताब्यात घेतलंय. प्रज्वल गुंजाळ राहणार मोळेमरा राहणार मोळे मोळे रिटेक. प्रज्वल गुंजाळ राहणार मोरेमळा, नाशिक रोड, नाशिक असं संशयिताचं नाव आहे. पोलीस उपनिरीक्षक प्रभाकर सोनवणे यांनी सदरचा मांजा काढून कोठून आणला याबाबत त्यास सखोल चौकशी केली असता संशयितानं सदर माल त्यानं त्याचा मित्र यश कांगणे आणि शुभम गुजर याच्याकडून आणल्याबाबत सांगितलं असता यश कांगणे राहणार अष्टविनायक नगर, शिवाजीनगर, नाशिक रोड, नाशिक तसेच शुभम गुजर राहणार भगवा चौक, नाशिक रोड यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं असता त्यांच्या ताब्यातून एकूण 8,800 रुपयांचे 99 नायलॉन मांजाचे गट्टू हस्तगत केलेत. उपनगर पोलीस ठाण्यात या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलाय. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त सचिन बारी यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे, पोलीस निरीक्षक संजीव फुलपगारे, पोलीस उपनिरीक्षक प्रभाकर सोनवणे, इम्रान शेख, विनोद लखन, गौरव गवळी, जयंत शिंदे, अनिल शिंदे, सूरज गवळी, सौरभ लोंढे, सतीश मढवई, मिलिंद बागुल, मुकेश क्षीरसागर, संदेश रगतनवान आदींनी केली आहे. सदर गुन्ह्याचा तपास वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली इम्रान शेख हे करत आहेत.
नाशिक शहरात मकर संक्रांती सणानिमित्त डिसेंबर आणि जानेवारी या महिन्यामध्ये मोठ्या प्रमाणात पतंग उडवला जातो. त्यासाठी अनेक लोक ही मांजा, नायलॉन मांजा वापरतात. जो नायलॉन मांजा कायद्याने आता त्याच्यावर बंदी आलेली आहे. नायलॉन मांजा हा तुटत नाही किंवा त्याचा नाश होत नाही. पतंग उडवताना तो झाडे आणि इमारतीत अडकला जातो. त्याच्यामुळे अनेक प्राणी, पक्षी आणि मानवाला जीवित हानी त्याच्यातून झाल्याचे प्रकरणं आपल्यासमोर आलेली आहेत. त्यामुळे माननीय पोलीस आयुक्त सर नाशिक शहर, पोलीस उपायुक्त मोनिका राऊत मॅडम परिमंडळ 2 यांनी नायलॉन मांजा विक्री करणाऱ्यांवर कायदेशीर कारवाई करण्याचे आदेश दिलेले आहेत. उपनगर पोलीस स्टेशनचे पोलीस अंमलदार गौरव गवळी यांना एक इसम सैलानी बाबा चौकात नायलॉन मांजा विक्री करणार असल्याबाबत माहिती मिळाल्याने DB पथकाचे PSI Prabhakar Sonawane, police हवालदार इम्रान शेख, पोलीस हवालदार विनोद लखन, पोलीस अंमलदार गौरव गवळी, पोलीस अंमलदार अनिल शिंदे यांनी सदर ठिकाणी सापळा रचून त्या ठिकाणी प्रज्वल गुंजाळ, यश कांगणे, शुभम गुजर यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडनं 80,800 रुपये किमतीचे 151 नायलॉन मांजाचे गट्टू ताब्यात घेतलेले आहे. त्यांच्यावर उपनगर पोलीस स्टेशन या ठिकाणी गुन्हा रजिस्टर नंबर 441/24, भारतीय न्याय संहिता कलम 223, 292, 293 तसेच पर्यावरण संरक्षण अधिनियम 1986चे कलम 5 व 15 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. नायलॉन मांजाची होणारी घातक परिणाम लक्षात घेता नायलॉन मांजा वापरण्यावर कायद्याने बंदी घालण्यात आलेली आहे. त्यामुळे कोणीही पतंग उडवण्यासाठी नायलॉन मांजाचा वापर करू नये. असे केल्यास त्यांच्यावर कायदेशीर कारवाई केली जाईल. आणि जे जुवेनाईल, जे 18 वर्षाच्या कमी मुलं आहे, जे नायलॉन मांजा वापरतील त्यांच्या पालकांवर देखील कारवाई करण्यात येईल. त्यामुळे नायलॉन मांजा वापरणे टाळावे.